मी हेमंत काटकर, पांगरी पोलीस स्टेशन प्रभारी म्हणून काम पाहतो. दिनांक 19/2/2025 रोजी एक दुपारी 1400 वाजता दरम्यान आम्हाला फोन आला होता की महागावच्या तळ्यामध्ये दोन बॉडी आलेल्या आहेत वर पाण्यामध्ये बुडाले होत्या. मग घटनास्थळी जाऊन त्या बॉडी आम्ही ताब्यात घेतल्या. त्याप्रमाणे त्यानंतर त्यांची ओळख पटवण्यात आली. त्यात एकाचं नाव गणेश सपाटे होतं आणि दुसऱ्याचं शंकर पटाडे, दोघे राहणार बार्शीचे होते. त्यांची ओळख पटल्यानंतर त्यांचे PL वगैरे करण्यात आलेलं आहे. ही आपल्याकडे ईडी दाखल होती. ईडीची चौकशीमध्ये तांत्रिक विश्लेषण, साक्षीदारांचे जाब जबाब घेऊन त्यामध्ये असं निष्पन्न झालं की बाबा शंकर पटाडेची जी बायको आहे त्याचं आणि आता जो गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्यामध्ये गणेश सपाटे यांचे अनैतिक संबंध होते आणि हा शंकर सपाटे हा बायकोला त्रास देत असल्याचे वारंवार गणेश सपाटेला त्यांनी सांगत होते आणि हा अनैतिक संबंध विषय होता. त्यामध्ये तो अडसर त्यांना ठरत दिसत होता. त्यामुळे त्याचा काटा काढायचा त्यांनी कट रचला होता. त्यामध्ये ते महागावच्या तळ्यामध्ये त्याला म्हणजे दारू पाजून तिथं आणून ॲक्च्युली त्यामध्ये त्याला फक्त शंकर पटाडे आहे त्याला पाण्यात टाकायचं होतं, परंतु पाण्यात टाकायचं तोल जाताना त्यानं गणेश सपाटेला गळा भेट जोरात घेतल्यामुळे, भेट घेतल्यामुळं, अशी हात केल्यामुळं त्याला मग तोल गेला आणि तो मग पाण्यात पडून मयत झालेला आहे. त्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. शंकर चव्हाणच्या बायकोने गुन्ह्याची कबूल, शंकर पटाडेच्या बायकोने गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यामुळे तिला आपण अटक करण्यात आलेली आहे काल रोजी. आज रोजी कोर्टात हजर केले असता 2 दिवस तिला PCR मिळालेला आहे. त्यामध्ये बाकीचे तपास आम्ही करत आहोत.